कुरली आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ पाडवा यात्रा सुरू, भाविकांची उपस्थिती, दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय, चांगभलच्या जयघोषात खारीक खोबरे भंडाऱ्याची उधळण करत आप्पाचीवाडी तालुका निपाणी येथील आप्पाचीवाडी कुरली हालसिद्धनाथ पाडवा यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली. लाखो भाविकांनी हालसिद्धनाथ देवाचे दर्शन घेतले. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवार तारीख नऊ रोजी सकाळी कुर्ली येथील हालसिद्धनाथ मंदिरातून सवाद्य पालखी मिरवणूक निघाली. पालखी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून आप्पाचीवाडी येथील घुमट मंदिर येथे आली. वालंग, ढोलवादन व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. पालखी मिरवणूक आप्पाचीवाडी येथील वाडा मंदिरात आली. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आप्पाचीवाडी व कुर्ली येथील पालखी मिरवणूक खडक मंदिरात आली. या ठिकाणी पालखी प्रदक्षिणा झाली. या पालखी प्रदक्षिणेत अश्व, छत्र्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पालखी सोहळा मंदिरात आल्यावर वालंग, ढोल वादन झाला. यावेळी हेडाम खेळवण्यात आले. मुख्य मूर्तीची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. सकाळी सात व रात्री सात वाजता मानकरी व पुजारी यांच्या उपस्थित आरती करण्यात आली. रात्री ढोल जागर करण्यात आला. हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली एस I Vijay Patil व पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मंदिर परिसरात खेळणी, पाळणे, मेवा, मिठाई, नारळ, साखर, कापूर, भेळ, आईस्क्रीम यासह अन्य दुकाने थाटण्यात आली आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीने पिण्याचे पाणी, लाईट व स्वच्छता आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.